छत्रपती शिवाजी महाराज सेन्ट्रल पार्क लवकरच नाशिककरांच्या सेवेत, 80 ते 90% काम पूर्ण. नवीन सिडको परिसरातील नागरिकांसाठी एक अत्यंत आनंददायी बातमी. छत्रपती शिवाजी महाराज उद्यान सेंट्रल पार्क या भव्य आणि आधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेल्या प्रकल्पाचे 80 ते 90% काम पूर्ण झाले असून येत्या काही दिवसात हे उद्यान सर्वसामान्यांसाठी खुले करण्यात येणार आहे. हा प्रकल्प आमदार सीमाताई हिरे आणि महेश हिरे यांच्या विशेष प्रयत्नातून साकारत असून त्यांच्या दूरदृष्टीने आणि सक्रिय सहभागामुळे नवीन सिडकोसारख्या वेगाने वाढणाऱ्या भागाला एक सुंदर हरित फुफ्फुस लाभणार आहे. या प्रकल्पाचे काम श्री योगायोग सर्व्हिसेसचे गोकुळ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वेगात सुरू आहे. उद्यानाच्या सौंदर्यात भर टाकण्यासाठी राजस्थानहून खास स्टोन वर्क गझिबो मागवण्यात आलेले आहे. हे गझिबो नाशिकमध्ये दुर्मिळ असलेले अद्वितीय आर्किटेक्चर असणार आहे. उद्यानात लहान मुलांसाठी खेळण्याचे आकर्षक साहित्य, सिनियर सिटीजनसाठी चालण्याच्या पायवाटा, योगा आणि मेडिटेशनसाठी ओपन स्पेस तसेच प्राकृतिक हिरवाईने नटलेले रचना तत्त्वज्ञान ठेवण्यात आलं आहे. रात्रीच्या वेळेस भव्य LED lighting system, CCTV आणि सुरक्षितता यंत्रणा कार्यरत राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज उद्यान केवळ एक फिरण्याची जागा नसून नाशिकच्या नागरी विकासात एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. नवीन सिडको परिसरात राहणाऱ्या नागरिकांना मनशांती, आरोग्य आणि निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवण्याची एक संधी यामुळे उपलब्ध होणार आहे. नवीन सिडको परिसरातील नागरिकांमध्ये या प्रकल्पाबाबत मोठ्या अपेक्षा असून अनेकांनी सोशल मीडियावर उद्यानाबद्दल आनंद व्यक्त केला आहे. शहराच्या गोंगाटातून दूर असा निसर्गाच्या सान्निध्यातील सेंट्रल पार्क हे आमच्यासाठी वरदान आहे, असे एका नागरिकांनी प्रतिक्रिया दिली आहे. गझिबोचे काम पूर्ण होताच भव्य उद्घाटन सोहळ्याचं आयोजन करण्यात येणार आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी आणि नागरिकांच्या उपस्थितीत उद्यान सगळ्यांसाठी खुले करण्यात येईल. नाशिककरांसाठी छत्रपती शिवाजी महाराज सेंट्रल पार्क हे केवळ उद्यान नसून शहराच्या हरित विकासाचे प्रतीक ठरणार आहे.
पण करून आमच्याकडनं जेवढं काही चांगलं स्किल देता येईल आणि चांगले आयडियाज वगैरे लावून जर झाडं आणि ही नैसर्गिक वसुंधरा आपल्याला जिवंत ठेवता येईल, नैसर्गिक जे आपले निसर्गाचा समतोल आहे तो राखता येईल, तर याच्यावरती आम्ही नक्कीच 100% नाही, 110% प्रयत्न करून आम्ही त्याच्यात योगदान देऊ.
आपली चर्चा चालू होती वृक्षबाबत, तर वृक्षबाबतच्या तुमच्या डोक्यामध्ये जे कन्सेप्ट होती तुम्ही मगाशी, तर ती कसं आहे, तुम्ही ते 3 वर्षात त्याग वगैरे सिस्टम लावून?
हो हो वृक्षबाबत असं आहे की म्हणजे बरेचसे लोकांना कॉन्क्रिटीकरण करणं आणि बिल्डिंग उभी करणं म्हणजे डेव्हलपमेंट वाटते, हे मला वाटतं का ते योग्य आहे त्यांच्या दृष्टीने. पण निसर्ग जर जपला, निसर्ग जर टिकला तर तुमची शेतीवाडी टिकेल, निसर्ग टिकेल, निसर्गाची सायकल चालू राहील. हे जीवाणू, प्राणी, पक्षी यांना पण घरं मिळतील. तर झाडं लावली पाहिजे, झाडं जगवली पाहिजे. या दृष्टीने आमची जी plant energy company private limited company आहे, तिने एक उपक्रम हाती घेतलेला आहे की आपल्या आठवणीतल्या लोकांबद्दल किंवा आपल्याला वाटतं की निसर्गात मी झाड लावावं पण जागा मिळत नाही, जागा उपलब्ध होत नाही. आम्ही शासनाच्या ग्रामपंचायती जेवढ्या आहेत या सगळ्यांकडे पत्र देऊन मागणी केलेली आहे की आम्हाला तुम्ही जागा सुचवा, आम्ही तिथे झाडं लावू आणि त्या झाडांसाठी योगदान आमच्यासारखेच नागरिक ते आम्हाला खर्च देणार आहेत. बरेचसे लोक आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि ते त्या झाडाचा खर्च उचलणार आहे. जसं आपण दत्तक एखादं बाळ घेतो आणि त्याचा खर्च उचलतो, तसं पर हेड एक माणूस एक दत्तक घेतलेलं झाड, त्या झाडाची संगोपन आम्ही करणार 3 वर्ष. त्या झाडा रोपट्याचं रूपांतर झाडामध्ये करू आणि निसर्गाच्या स्वाधीन करू आणि त्याचा ID असणार आहे तुम्हाला प्रत्येकाला. तो ID म्हणजे जी व्यक्ती असेल ती आपल्या गुगलवरती रजिस्टर असेल आणि त्यांच्या ट्रॅकिंगनुसार त्या झाडापर्यंत ते पोहोचू शकतील. गुगल मॅपनुसार गुगल ट्रॅकिंगने ते त्या झाडापर्यंत पोहोचू शकतील, एवढी सुविधा आम्ही करून दिलेली आहे. तर तीही नक्कीच लवकरात लवकर तुम्हाला उपयोगात येईल आणि नागरिकांसाठी आणि ह्या निसर्गासाठी ती नक्कीच चांगली असेल. कारण इच्छा तर खूप असते झाड लावावं, झाड जगवावं, पण ते कुठं लावावं? बरेचसे लोक कुंडीमध्ये लावून समाधान मानतात कारण त्यांना जागा नसते. तर बिल्डिंगमध्ये राहणारे, शहरात राहणारे ह्या लोकांसाठी आम्ही ही योजना आणलेली आहे आणि ती नक्कीच फायद्यात येईल. Thank you sir.
धन्यवाद.